नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण खूप छान असा पाऊच तयार करणार आहोत. हे पहा, त्यासाठी आपण एक कापड घेतलेलं आहे. त्याची उंची आपण 14 इंच घेतलेली आहे व रुंदी 12 इंच घेतलेली आहे. त्याच मापाची आपण एक झीप घेतलेली आहे, चेन घेतलेली आहे. मैत्रिणींनो, आपण हा पाऊच संक्रांतीचे वाण म्हणून देण्यासाठी सुद्धा शिवू शकतो व देऊ शकतो. ब्लाऊज पीस आपण वापरून व त्याच्यावरती लेस वापरून सुद्धा खूप छान असे पाऊच तयार करू शकतो. डिझाईनचे ब्लाऊज पीस आणले की त्यामध्ये आपल्याला हवे त्या साईजचे हवे तसे पाऊच तयार करता येतात. हे पहा, आपण हे जे कापड घेतलेलं आहे ते दोन्ही साईडनी फोल्ड करायचं आहे. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने पाऊच तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे आपण कापड असं दोन्ही साईडनी फोल्ड करून घ्यायचं आहे. मापे मी तुम्हाला सांगितलेली आहेत, त्याच मापाची आपण येथे चेन घ्यायची आहे. हे पहा, ही अशी आपण चेन घेतलेली आहे. 12 इंच रुंदीची चेन आहे. तुम्हाला जर याला आतमध्ये अजून एक कप्पा करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही एक्स्ट्राचे कापड जोडू शकता. तसाही पाऊच मी तुम्हाला शिवून दाखवलेला आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्याचबरोबर वन साईड पर्स कशी शिवायची याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तो व्हिडिओ पहा. हे पहा मैत्रिणींनो, आपण हे अशी चेन शिवून घ्यायची आहे. वेगवेगळ्या डिझाईनचे पाऊच पाहण्यासाठी व पर्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला एकदा नक्कीच भेट द्या, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. संक्रांतीच्या वाणासाठी आपण हे असे पाऊच शिवू शकतो व भेट म्हणून देऊ शकतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या आयडियासुद्धा आपल्या चॅनलवरती मी दाखवलेल्या आहेत. तुम्ही ताटावरचे रुमालसुद्धा तयार करून देऊ शकता. हे पहा, हे असे आपण टिप देऊन घेतलेली आहे. तुम्ही कापड डिझाईनचे वापरू शकता किंवा वेल्वेटच्या कापडाचे सुद्धा पाऊच खूप छान असे तयार होतात व दिसायलाही खूप छान दिसतात. आपण एक ब्लाऊज पीस आणला तर त्यामध्ये आपले 6 पाऊच होऊन जातात. सिंगल पाऊच शिवायचे आहेत आपल्याला, त्यासाठी आपल्याला एका ब्लाऊज पीसमध्ये आपले 5 ते 6 पाऊच होऊन जातात. हे पहा, हे असे आपण दोन्ही साईडने याला टिपा देऊन घ्यायच्या आहेत. खूप सुंदर असे पाऊच आज आपण येथे तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती साड्यांना वेगवेगळ्या प्रकारचे गोंडे कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. त्याचबरोबर ताटावरचे रुमाल कसे तयार करायचे ते दाखवलेले आहेत. शॉपिंग बॅग कशा शिवायच्या ते सुद्धा आपण दाखवलेलं आहे. आपण भाजीपाला आणण्यासाठी किंवा अजून बाकीच्या खरेदीसाठी मोठ्या बॅगा कशा घरच्या घरी शिवायच्या, तयार करायच्या ते मी आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. कमी वेळामध्ये टाकाऊतून टिकाऊ वस्तू कशा तयार करायच्या हे आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटेल. हे पहा, हा असा आपण पाऊच शिवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण आता हा पाऊचची जी साईड आहे ते व्यवस्थित अशी उलटसुलट करून घ्यायची आहे, टोके व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे म्हणजे पाऊचचा आकार हा व्यवस्थित दिसतो. कापड मी इथे जाड वापरलेला आहे, त्यामुळे मी इथे अस्तरचा वापर केलेला नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापड वापरा. कापड जर तुमचे पातळ असेल तर तुम्ही त्याला अस्तरचा वापर करू शकता. हे पहा, हे चेन वगैरे आपण व्यवस्थित अशी बाहेर हाताने किंवा कात्रीने त्याची टोके व्यवस्थित अशी सरळ करून घ्यायची आहेत, म्हणजे आपल्या पाऊचची फिनिशिंग ही खूप छान अशी दिसते. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या पायपुसण्या त्याचबरोबर दरवाजाचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. हे पहा, हा असा आपला पाऊच झालेला आहे. यामध्ये आपले बरेचसे साहित्य बसून जाते. याची रुंदी मी 14 इंच 12 इंच घेतलेली आहे व उंची 14 इंच घेतलेली आहे, त्यामुळे आपला हा पाऊच मोठा झालेला आहे. तुम्ही असेच पाऊच तयार करू शकता व संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता किंवा स्वतःसाठी सुद्धा वापरू शकता. हे पहा, हा असा पाऊच आपला तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला यापुढे पाहायला मिळतील. हे पहा, हा असा आपला पाऊच तयार झालेला आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये तुम्ही असे पाऊच तयार करून संक्रांतीसाठी वाण म्हणून देऊ शकता किंवा तुमच्या फ्रेंड्ससाठी सुद्धा शिवू शकता. हे पहा, हा असा आपला घरच्या घरी खूप छान असा मी पाऊच तयार केलेला आहे. आजचा हा पाऊचचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व आपले व्हिडिओ पाहत राहा. हा व्हिडिओ पाहिला यासाठी खूप खूप धन्यवाद.